सिडकोच्या नवीन नांदेड प्रकल्पातील घरांच्या हस्तांतरणासंदर्भात समिती 7 एप्रिल रोजी घोषित. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करण्यात आलं स्वागत. नांदेड शहराच्या नियोजनबद्ध विकासाकरिता सिडकोची विशेष नियोजन अधिकरण म्हणून राज्य शासनाच्या वतीनं 26/9/1975 रोजीच्या अधिसूचनेनुसार नियुक्ती करण्यात आलेली आहे. सिडकोने नांदेड प्रकल्पांतर्गत भौतिक सामाजिक सुविधांसह आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अल्प उत्पन्न गट व मध्यम उत्पन्न गटाकरिता 4 गृहनिर्माण योजना राबविल्या होत्या. त्याअंतर्गत 7884 घरं बांधलेली आहेत. मधल्या काळामध्ये अनेक घरं ही बॉन्ड पेपरवर एकूण एकांना विक्रीचे व्यवहार झाले आहेत. या प्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उपशहर प्रमुख प्रमोद मड यांनी सातत्यानं सिडको विभागाकडे याबाबतचा पाठपुरावा केलेला होता. मागील वेळेस आमदार असलेले मोहनराव हंबर्डे यांनी सुद्धा हिवाळी अधिवेशनामध्ये याबाबत विषय लावून धरला होता. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाच्या वतीनं 7 एप्रिल रोजी सिडकोच्या घराच्या हस्तांतरणासंदर्भात समिती गठीत करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये सहाय्यक व्यवस्थापकीय संचालक सिडको हे अध्यक्ष असतील, त्यासोबतच जिल्हाधिकारी नांदेड हे सदस्य, नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे आयुक्त हे सुद्धा सन्माननीय सदस्य, मुख्य प्रशासक सिडको छत्रपती संभाजीनगर हे सुद्धा सदस्य सचिव म्हणून काम पाहतील. याविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपशहर प्रमुख प्रमोद मैड यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
जय महाराष्ट्र. मी प्रमोद काशीनाथराव मेड, शहर संघटक, सिडको नवीन नांदेड. काल परवा शासनानं एक विषय घेतला, अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला. त्याबद्दल मी शासनाचे आणि सिडकोचे आभार मानतो. देर आहे पण दुरुस्त आहे, अशीच त्याची एक एवढी उपमा देतो. आणि सिडकोने आणि प्रशासकीय आणि सरकारने जी नेमलेली समिती आहे, 3 सदस्यीय, त्यामध्ये जिल्हाधिकारी, सिडको आयुक्त आणि महानगरपालिका आयुक्त यांना सांगण्याची एवढीच कळकळीची विनंती आहे की बुवा गेल्या 2015-16 पासून आम्ही हा पाठपुरावा केला आणि आज फक्त समिती गठीत झाली एवढा पुरावा पाठपुरावा केल्यानंतर, तर ह्या लोकांना तातडीने न्याय मिळावा या समितीकडे माझी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा माझी भंग होणार नाही. मी ह्या समितीला विनंती करतो की आपण तातडीने ही समिती नेमून या मार्गात याचा काय प्रश्न सोडवता येते, कोण्या पद्धतीने सोडवता येते ते सोडून तातडीने ह्या लोकांना मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमध्ये या लोकांचे जे घरं आहेत त्यांचे घरं त्यांच्या नावावर झाले पाहिजे. आणि यामध्ये कुठलंही राजकारण न करता आम्ही सिडकोचा पाठपुरावा केला, अनेक वर्षापासून केला. आम्ही शिवसैनिक म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या काळी सुद्धा आम्ही आमदार म्हणून तत्कालीन जे होते 2014 मध्ये त्यांच्या देखील लेटर पॅडवर, माझ्या लेटर पॅडवर आम्ही नवी मुंबई असो, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा सरकार म्हणून जे ज्या खात्याचे जे मंत्री होते त्यांच्याकडे आम्ही हा पाठपुरावा केला. त्यानंतर आज त्याची कुठेतरी समिती गठन झाली, त्यांना देर आहे दुरुस्त आहे एवढंच त्यांना उपमा देता येईल. मी त्यांचं एवढ्यासाठीच कौतुक करतो आणि तातडीने ह्या लोकांना न्याय मिळेल अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करतो. आणि सर्व सिडको, हडको, नांदेड आणि त्याचसोबत छत्रपती संभाजीनगर असेल, नवी मुंबई असेल, नाशिक असेल, सिडकोच्या धर्तीवर अनेक मूळ घरमालकांच्या अनुपस्थितीमध्ये हा असा विषय आहे, हा विषय सुटेल. त्यामुळे म्हणजे सरकारला बी विनंती आहे आणि सिडको प्रशासकांना बी विनंती आहे की यामध्ये तुमचा देखील फायदा होणार आहे, तुमची देखील वसुली होणार आहे. त्यामुळे हा विषय पटकन तातडीने सोडून या लोकांना न्याय द्यावा एवढीच मी त्यांच्याकडे मागणी करतो आणि या जागी मी थांबतो. आपले काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता.